मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये MBA entrance एक्झामचं रजिस्ट्रेशन कसं करतात या ठिकाणी आपण डिस्कस करणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला MBAचं रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला विद्यापीठाच्या मेन वेबसाईटला जायचं नाही आहे, तर तुम्हाला या ठिकाणी जी मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे त्या लिंकवर तुम्हाला जायचं आहे. ओके, म्हणजेच https://ycmapp.ycmou.org.in/login या वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे. आणि तुम्हाला यानंतर इथं मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. बघा मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी क्लिक here for रजिस्ट्रेशनवर तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि तुमचं त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करायचं आहे. ओके, यासाठी तुम्हाला इथं तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. नंतर तुम्हाला इथं खाली ईमेल ID टाकायचा आहे. नंतर खाली तुमचं नाव टाकायचं आहे आणि सिलेक्ट कोर्स, सिलेक्ट कोर्समध्ये तुम्हाला MBA असं सिलेक्ट करायचं आहे. ओके, आणि गेट OTPवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा मित्रांनो, गेट OTPवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी OTP येईल. तुम्हाला तो OTP या ठिकाणी टाकायचा आहे आणि तुमचं खाली पासवर्ड क्लिक करून तुम्हाला रजिस्टर करायचं आहे. बघा मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी OTP टाकल्यानंतर तुम्हाला तुमचा पासवर्ड क्लिक करायचा आहे. ओके, पासवर्ड तुम्हाला जो टाकत असताना जो नियम असतो तो तुम्ही त्या ठिकाणी फॉलो करायचा आहे. XYZ@123. Okay, असं तुम्ही पासवर्ड टाकू शकता आणि या ठिकाणी रजिस्टरवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. Successfully register successfully, please log in with your details. Okay, तुम्हाला या ठिकाणी ओकेवर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला परत या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकल्यानंतर तुम्हाला इथं लॉग इनवर क्लिक करायचं आहे. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं तुमची प्रोफाईल क्रिएट करायची आहे. ओके, तुमचं फुल नेम आहे इथं, father name, mother name, alternate mobile number, date of birth, gender, category, address information, state, 12th mark. Okay, 12th equivalent exam details, graduation details, post graduation details, तुम्हाला इथं फोटो आणि सिग्नेचर ॲड करायची आहे आणि सबमिट डेटावर क्लिक केल्यानंतर तुमचं या ठिकाणी रजिस्ट्रेशन पूर्ण होईल. नंतर तुम्हाला मॉक टेस्ट दिली जाईल. नंतर तुम्ही तुमची एक्झामही देऊ शकता. धन्यवाद.